हर हर महादेव. महाशिवरात्रीला काय करावे आणि शिवरात्री का साजरी करावी हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक अज्ञात आणि रहस्यमय ऊर्जा आहे जी आपल्या सर्वांना चालवित आहे. शास्त्रज्ञ अद्याप त्याला नाव देऊ शकलेले नाहीत. तथापि पूर्वीच्या संतांनी या अज्ञात ऊर्जेला शिव म्हटले आहे. शिव ही ऊर्जा आहे जी प्रत्येक जीवाला जिवंत करत असते असे मानले जाते. शिवामुळे आपण श्वास घेऊ शकतो, खाऊ शकतो, फिरू शकतो आणि आपली दैनंदिन कामे करू शकतो. ही ऊर्जा केवळ सजीवांना चालवत नाही तर ती निर्जीव वस्तूमध्ये राहते. त्यांची ऊर्जा म्हणून शिव अशा प्रकारे अस्तित्व चालवते. आपण महाशिवरात्री का साजरी करतो? जीवनाच्या दैनंदिन धावपळीत आपण आपल्या ऊर्जेचा स्रोत विसरतो जो आपल्याला चालवत आहे. महाशिवरात्री हा स्मरण करण्याचा आणि आपली जाणीव आपल्या अस्तित्वाच्या आधारावर घेऊन जाण्याचा सण आहे. पण महाशिवरात्री का साजरी केली जाते? या प्रसंगाभोवती एकापेक्षा एक महाशिवरात्रीच्या कथा आहेत. येथे खालील काही आहेत. तर एक म्हणजे या दिवशी भगवान शिवाने पार्वतीशी विवाह केला, तर हा पवित्र मिलनाचा उत्सव आहे. आणि आणखीन एक म्हणजे जेव्हा देव आणि दानवांनी समुद्रमंथन करून खोलवर असलेले अमृत प्राप्त केले तेव्हा विषाचा कलश बाहेर पडला. भगवान शिवाने हे विष प्राशन करून देव आणि मानवजात दोघांचेही रक्षण केले. विष प्रभूच्या घशात गेले आणि ते निळे झाले. जगाच्या रक्षणकर्त्याचा सन्मान करण्यासाठी शिवरात्री साजरी केली जाते. आणखीन एक आख्यायिका अशी आहे की गंगा देवी पूर्ण शक्तीने अतिशय वेगाने स्वर्गातून खाली आली तेव्हा भगवान शिवाने तिला आपल्या माथ्यावरील केश कल्पात पकडले आणि अनेक प्रवाहाच्या स्वरूपात तिला पृथ्वीवर सोडले. त्यामुळे पृथ्वीवरील विनाश टळला गेला. त्याचे अभिवादन म्हणून या शुभरात्री शिवलिंगाला स्नान घातले जाते. तसेच निराकार देव सदाशिव मध्यरात्री लिंगोद्रव मूर्तीच्या रूपात प्रकट झाल्याने मानले जाते. त्यामुळे लोक रात्रभर जागून देवाची प्रार्थना करतात. आपण शिवरात्री का साजरी करतो हे सांगणाऱ्या काही कथा आहेत. पण शिवरात्रीला आपण काय करतो आणि महाशिवरात्रीला काय करावे? तर महाशिवरात्री हा भगवान शिवाचा सन्मान करण्याचा आणि साजरा करण्याचा दिवस आहे. जीवनाचा सन्मान करा आणि अस्तित्व साजरे करा. बहुतेक लोक महाशिवरात्रीचा दिवस प्रार्थना, ध्यान आणि उत्सवात घालवतात. महाशिवरात्रीला काय करावे याची यादी येथे आहे. तर उपवासाचे पालन करा, ध्यान करा, ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करा, महाशिवरात्रीच्या पूजेला आणि किंवा रुद्रपूजेला उपस्थित राहा. तर शिवलिंगाची पूजा करावी. कशी करावी? तर पहिलं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करावा.
तर उपवास शरीराला विषमुक्त करतो आणि मनाची अस्वस्थता कमी करतो. चंचल नसलेले मन सहज ध्यानात जाते. म्हणून महाशिवरात्रीचा उपवास शरीराला विषमुक्त करतो आणि ध्यान करण्यास मदत करतो. सहज पचण्याजोगी फळे किंवा पदार्थासह उपवास करण्याची शिफारस केली जाते. महाशिवरात्री उपवास मार्गदर्शक तत्वांबद्दल अधिक जाणून घेऊया. दुसरं आहे, महाशिवरात्रीला ध्यान करावे. महाशिवरात्रीच्या रात्री नक्षत्रांची स्थिती ध्यानासाठी अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे शिवरात्रीला लोकांनी जागृत राहून ध्यान करणे उचित आहे. प्राचीन काळी लोक म्हणायचे, जर तुम्ही दररोज ध्यान करू शकत नसाल तर वर्षातून किमान एक दिवस तरी शिवरात्रीच्या दिवशी जागृत राहा आणि ध्यान करा. तुमच्यात खोलवर असलेले दैवत्व जागृत करा. दैवत्व तुमच्यात आहे ते जागे होऊ द्या. तिसरं आहे, ओम नम शिवाय या मंत्राचा जप करा. ओम नम शिवाय हा मंत्र महाशिवरात्रीला जपण्यासाठी योग्य मंत्र आहे, कारण तो लगेच तुमची ऊर्जा वाढवतो. ओम मंत्रामध्ये विश्वाच्या आवाजाचा संदर्भ आहे. याचा अर्थ शांती आणि प्रेम. नम शिवाय मधील नम शिवाय ही पाच अक्षरे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच घटकांचा सूचित करतात. ओम नम शिवाय चा जप केल्याने विश्वाच्या पाच तत्वांचा सुसंवाद होतो. जेव्हा पाचही घटकांमध्ये शांती, प्रेम आणि एकोप होतो असतो तेव्हा आनंद आणि आनंदच असतो. ओम नम शिवाय जपा सोबत तुम्ही शिवतांडव स्तोत्रम आणि कालभैरव अष्टकम ऐकू शकता. चौथं आहे, महाशिवरात्रीच्या पूजेला किंवा रुद्रपूजेला उपस्थित राहा. रुद्रपूजा किंवा महाशिवरात्री पूजा हा भगवान शिवाचा सन्मान करण्यासाठी केला जाणारा एक विशेष सोहळा आहे. यात काही विधींसह विशेष वैदिक मंत्राचे पठण करणे समाविष्ट आहे. रुद्रपूजेमुळे वातावरणात सकारात्मकता आणि शुद्धता येते आणि नकारात्मक भावनांचे रूपांतर होते. पूजेत भाग घेणे आणि मंत्रोच्चार ऐकणे मनाला सहजतेने ध्यानात गुंतवण्यास मदत करते. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या इंटरनॅशनल सेंटर बेंगलुरू येथे महाशिवरात्रीच्या पूजेचा मंत्रांसोबत ध्यान करा. पाचवं, शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग हे निराकार शिवाचे प्रतीक आहे. शिवलिंगाची पूजा करताना त्याला बेलपत्र, बेलाची झाडाची पाने अर्पण करणे समाविष्ट आहे. बेलपत्र अर्पण करणे हे तुमच्या अस्तित्वाच्या तीन पैलूंचे प्रतिनिधित्व करते: रजस, तमस आणि सत्व, शांती आणि सर्जनशीलता असलेला पैलू. या तीन पैलूंचा तुमच्या मनावर आणि कृतींवर परिणाम होतो. तिघांना परमात्माला समर्पण केल्याने शांती आणि स्वातंत्र्य मिळते.
त्यामुळे आपल्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या पूर्ण जगाचा कर्ता हा आपला शिव आहे. सर्व काही, सगळं काही, सगळ्यांचे दैवत्व हे शिवावर असते. शिव हे शिवाचे तुम्ही नामस्मरण करा आणि सदैव पुढे जात राहा. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. तुम्हाला महाशिवरात्रीच्या ॲडव्हान्स शुभेच्छा. असाच व्हिडिओ जर तुम्हाला अशी माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.